नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता रियाला म्हणत असते, रिया हे बघ, मी तुला खूप आग्रहाचं आमंत्रण देते बरं का, त्यामुळे तुला रंगपंचमीला रंग खेळायला आमच्या घरी यावंच लागेल, असे म्हणून मीरा फोन ठेवते. त्याच वेळेस रिया मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, मीराने मला घरी बोलावलंय, ओ गॉड, खरंच किती भारी, मी आता रवीच्या घरी जाणार आणि रवीला सरप्राईज देणार, ते पण त्याला आता काहीही न कळू देता मला त्याला सरप्राईज द्यायचं आहे, मग कसा रवीला धक्काच बसेल मी त्याच्या घरी आल्यानंतर, असे म्हणून आता लगेच इथे रिया खुश झालेली असते. तेव्हा आता डोळे बंद करून ती म्हणू लागते, बुरा न मानो होली हे. तेव्हा लगेच तिचे समोरच आईबाबा उभे असतात. आता रिया पाठीमागे वळून बघते तर आईबाबांना बघताच तिला धक्काच बसतो. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं रिया, कुणाला बुरा मानायचं नाही, कुणाचं भलं करते, काय चालू आहे, कुणाला रंग लावायचा आहे आम्हाला बी सांग की. तेव्हा रिया म्हणू लागते, कुठे काय गाईच, काहीच नाही. तेव्हा लगेच आता तिचे बाबा म्हणू लागतात, अगं असा कोण मुलगा आहे ज्याच्यामुळे आमच्या मुलीच्या आयुष्यात एवढे रंग भरलेत, आम्हाला बी येऊ दे की, कोणी बोलावलंय, घरी आमंत्रण भेटलंय ना तुला जायचं. तेव्हा रिया म्हणू लागते, कुठे कुठे काही काहीच नाही, मला कोणीही बोलावलेलं नाही आहे, ते रंगपंचमीचे खेळ खेळायचे आहेत ना म्हणून चाललं होतं माझं. तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, असं नको ना करू प्लीज, आम्ही ऐकलंय तुला बोलावलंय ना, त्यामुळे प्लीज आम्हालाही घेऊन चल की तिकडे, आम्हालाही रंग खेळता येईल आणि आमच्या मुलीच्या आयुष्यात ज्याने कोणी रंग आणले ना त्या दोघांच्या प्रेमाचे रंग आम्हालाही बघता येईल, त्यामुळे प्लीज आम्हाला घेऊन चल ना रिया. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही हा डॅड मम्मा, मी तुम्हा दोघांना कुठेही घेऊन जाणार नाही आहे, हे बघा मला सांगू नका, मी चालले, असे म्हणून रिया आतमध्ये जाणार. तेच आता तिची मम्मा तिला थांबवते आणि म्हणू लागते, रिया अगं असं काय करते. तेव्हा तिचे बाबा म्हणू लागतात, अगं तुला आमंत्रण आलंय आणि तू आम्हाला घेऊन जात नाहीये का. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघा मला त्याच्या वहिनीने बोलावलंय. तेव्हा लगेच तिचे डॅडा म्हणू लागतात, हे बघ काय म्हणते आपली मुलगी बघ, त्याच्या वहिनीने म्हणजे त्याच्यासाठीच ही तिकडे चालली ना, मग त्याच्यासाठी आम्हाला येऊ दे की. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं रिया असं काय करते, तुझ्या मम्मा डॅडाची एक इच्छा पूर्ण नाही करू शकत का तू. तिचे डॅडा म्हणू लागतात, लहानपणी तर म्हणायची की मी तुम्हा दोघांना इकडे नेईन तिकडे नेईन आणि आता आम्ही एक हट्ट करतोय तर तिकडे घेऊन जात नाहीये. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, तुमची नाटकं बंद करा, मी तुम्हाला घेऊन जायला तयार आहे, पण एका अटीवर हा, एक प्रॉमिस करावं लागेल तुम्हाला. तेव्हा तिचे डॅडा आणि मम्मा म्हणू लागतात, काय प्रॉमिस करायचं आहे सांग पटकन, आम्ही करायला तयार आहोत. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघा तिकडे फक्त एक प्रोफेशनल गेट टुगेदर आहे, तिकडे लग्नाच्या गोष्टी काढायच्या नाही, काही कुणाला म्हणायचं नाही, चालेल? तेव्हा लगेच ते दादा आता वाकडं तिकडं तोंड करू लागतात. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघा, हे प्रॉमिस जर तुम्हाला मान्य असेल तरच मी तुम्हाला माझ्याबरोबर तिकडे घेऊन जाणार. तेव्हा लगेच आता रिया हात समोर करते. तिचे आई बाबा दोघेही आता रियाला प्रॉमिस करतात आणि म्हणू लागतात, ठीक आहे, आम्ही कसल्याही गप्पा नाही करणार तिकडे, चालेल, आम्हाला घेऊन जाणार ना? त्यावर रिया हसू लागते आणि तिथनं निघून जाते. त्याच वेळेस तिचे आईबाबाही खूपच खुश असतात, कारण आज त्यांची मुलगी खूपच आनंदी असते. त्यानंतर इकडे आता किचनमध्ये आता देविकाचे बेहाल झालेले असतात. आता मात्र पीठ मळू मळू देविका जाम झालेली असते, पण तरीही तिच्याच्यानी कणिक मळत नसतं, खूपच पातळ झालेलं असतं. देविकाचा चेहरा पूर्ण पिठाने भरलेला असतो. सारखं ती आता त्या पिठामध्ये कोरडं पीठ टाकूनही कंटाळलेली असते, पण तरीही ते पातळ पीठ काही नावच घेत नसतं ठीक होण्याचं. तेवढ्यात आता लगेच देविका पुरणपोळी करून बघते, पण मात्र ती सगळं काही पीठ लाटण्याला चिकटतं. तेवढ्यात आता निरूपा येते आणि मग लागते, देविका अगं झाल्या की नाही पुरणपोळ्या? आता मात्र हा सगळा पसारा आणि देविकाची हालत बघून निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ए बाई, हे काय केलंय तू? त्यावर देविका म्हणू लागते, आई बघा ना, केव्हाचं कणिक मळते, कितीतरी वेळा मी मळलं पण ते होतच नाहीये, पातळच होतंय ते, काय करू आई मी, मला जमतच नाहीये. त्यावर निरूपा म्हणू लागते, एक काम कर, तू बाजूला हो आणि आता मी पटकन पुरणपोळ्या करते, जर सासूबाई आल्या नाही इकडे तर खूप ओरडतील आपल्याला, काय केलंय हा सगळा पसारा. तेव्हा लगेच आता निरूपा पोळी करायला घेणार, तेच लगेच आजींचा आवाज येतो, अगं देविका झाल्या का नाही पोळ्या? त्याच वेळेस देविका मात्र घाबरते. तेवढ्यात आता किचनमध्ये मीरा आणि आजी आलेली असते. आता मात्र एवढा पिठाचा पसारा बघून आजी तर जोरात ओरडते आणि मला लागते, गे हे सगळं काय आहे? इथे तर पुरणपोळ्या कुठेच दिसत नाहीये, फक्त पिठाचा राडा दिसतोय, कुठे पुरणपोळ्या अजून झाल्या नाही, आता कसा नैवेद्य दाखवायचा, काय करायचं, असे आता आजी देविकाला खडसावून विचारू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सासूबाई तिने प्रयत्न केला होता ना, पण ती एकटी तरी काय करणार, एवढं कसं करू शकते ती? त्यावर लगेच आजी म्हणू लागते, हो का अगं मग जमत नव्हतं तर जिम्मेदारी घ्यायचीच कशाला, मगाशी तर तोऱ्या तोऱ्यात म्हणत होती नाही मी करेन, मला होळीचा मान हवाय, मग आता काय झालं, आता इथे नैवेद्य कुठेच दिसत नाही, आता काय करायचं, आता काय होळीला फक्त नारळ द्यायचा का? त्यावर लगेच आता मीरा मात्र देविकाच्या चेहऱ्याकडे बघू लागते. आता मीराला खूपच हसू येतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अगं ये देविका, हे कुठलं स्पेशल फेशियल केलंय, खूपच एक नंबर दिसतंय हा. आता मात्र आजीही लगेच देविकाकडे बघत असते आणि दोघेही आता हसू लागतात. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ते तिने ना पीठ मळताना ते चेहऱ्याला हात लागले असतील म्हणून पीठ लागलंय ते. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही नाही निरूपा, अगं निरूपा स्पेशल फेशियल दिसतंय ते, हो की नाही? आता मीरा आणि आजी दोघीही एकमेकांच्या हातावरती टाळी देतात आणि जोरजोरात हसत असतात. तेव्हा देविकाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, कसं आहे ना, तुझ्या पार्लरला निरूपाचं नाव आहे ना, म्हणून म्हटलं निरूपा स्पेशल फेशियल, हो की नाही? बरं ते जाऊ द्या, आता काय करायचं आहे? मला खूप टेन्शन आलं आहे बरं का. आणि निरूपा, हे सगळं तुझ्या हट्टामुळे झालं आहे. अगं का हट्ट केला होता तू? देविकाने सगळं करावं, तिच्याच हातनं पूजा व्हायला पाहिजे. बघ आता निरूपा, तुझ्या हट्टापायी आपल्या आज होळीला नैवेद्य झालेला नाही अजून. आता काय करायचं आहे? त्यावर निरूपा म्हणू लागते, सासूबाई ती बाहेरनं मागवेल ना पुरणपोळ्या, मागू द्या की तिला बाहेरनं, एक नंबर असतात बाहेरच्या पुरणपोळ्या. तेव्हा आजी मात्र निरूपाकडे रागाने बघते आणि म्हणू लागते, निरूपा आजपर्यंत आपल्या घरात कधी असं घडलंय? तू आजपर्यंत होळी पेटवत आली ना या घरात? मग या घरात पुरणाच्या पोळ्या घरीच बनतात आणि तोच नैवेद्य होळीला दाखवला जातो, त्यामुळे बाहेरनं काही मागवलं जात नाही. आणि खरं तर निरूपा, आज ही जी वेळ आली ना, ही फक्त तुझ्यामुळे आली, कारण तुझा हट्ट राहतो ना, दरवेळेस मीराला घालून पाडून बोलत असते. अगं तुला दोन सुना आहे आणि त्या दोघींनाही सारखी वागणूक द्यायची कधी शिकणार निरूपा तू? पण नाही, तू नेहमी मीराची हाडतूस करत असते आणि देविकाचा उदो उदो करत असते, सारखं तुझं तेच चालू असतं, मी बघते ना. आणि पण मीरा कधी बी एक शब्दाने बोलत नाही, दिवस रात्र राब राब काम करते या घरात, ती मी बघत असते ना. आणि मग तिच्या हातनं पूजा झाली तर काय बिघडलं असतं? पण नाही, असं जर सगळं आनंदाने गुण्या गोविंदाने घरात जर घडत गेलं तर निरूपाला चैन कसं पडणार? तिला तर हे असं आवडतच नाही ना. आणि हे बघ निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, आज माझ्या मुलावरती जी वेळ आली ना ती फक्त तुझ्यामुळे, तुझ्या या स्वभावामुळे आली. त्यामुळे निरूपा, आजच्या होळीमध्ये तुझा हा राग, जो कळचुत्रेपणाचा हा स्वभाव आहे ना, हा एका पोत्यात घाल आणि होळीत जाळायला टाक, म्हणजे कसं सगळं काही जळून खाक होईल आणि या घरात आनंद सुख समृद्धी येईल. आणि निरूपा, तू जर तुझा स्वभाव बदलला नाही आणि नेहमी अशीच जर राहिली ना तर एक दिवस हे घर जाळून खाशील तू. निरूपाला मात्र आजीने आता खूपच खडसावलेलं असतं. निरूपा आता खाली मान घालून रागानेच मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच आजी मात्र निरूपाला बोट करून म्हणू लागतात, हे बघ, आज जर माझ्या सुधाच्या जीवावर काही बेतलं असतं ना निरूपा, तर मी तुला सोडलं नसतं. तेवढ्यात मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही शांत व्हा बघू, हे बघा बाबा ठीक झाले की नाही, त्यांना काही होणार नाही आता, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मीरा, पण आता होळीला नैवेद्य कसा दाखवायचा, काय करायचं, मला ना काही सुचतच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे बघा मी पटकन पुरणपोळ्या करते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए मीरा, आजींना इम्प्रेस करण्यासाठी उगाच काही बोलू नको, हे बघ मी सकाळपासनं इथे प्रयत्न करते पुरणपोळ्या करण्याचा, पण तरीही होत नाही आणि तुझ्याच्याने दोन तासात काय होणार आहे गं? तेव्हा लगेच आता निरूपा मात्र देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, देविका बघायचं आहे ना तुला, मग बघ तू हा जो पसारा गेलाय ना या पसाऱ्याचाच मी आता पुरणपोळ्या करून दाखवते की नाही तू बघच. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही काही गरज नाही आहे सासूबाई, मी पटकन पुरणपोळ्या बनवते. तेव्हा आजी निरूपाला ओरडते आणि म्हणू लागते, ए निरूपा तुझ्या मदतीची गरज नाही आहे, बघितलं आत्तापर्यंत कुठे पुरणपोळ्या दिसल्या त्या, चल हो बाजूला, मी मीराला मदत करते. आता लगेच निरूपा आणि देविका तिथेच बाजूला जाऊन उभी असतात. त्याच वेळेस आता मीरा त्या पातळ झालेल्या पिठामध्ये आणखीन पीठ टाकून आता ते कणिक व्यवस्थित मळून घेते. मग लगेच आजी आता त्यात पुरण घालून मस्त अशी पुरणपोळी लाटून देते आणि मीरा आता ती पुरणपोळी भाजत असते. आता इथे मीराने आणि आजीने मिळून पुरणपोळ्या केलेल्या असतात. त्याच वेळेस आता निरूपा मात्र मनाशीच म्हणू लागते, सगळं काही मीराने केलं, होळीची तयारी मीराने केली, पुरणपोळ्या मीराने केल्या, सगळं काही मीरानेच केलं, या देविकाला काहीच जमत नाहीये असे आता ती मनाशीच म्हणत असते. त्यानंतर इकडे आता मीरा आपल्या रूममध्ये आवरण्यासाठी आलेली असते. आता तिने सुंदर अशी साडीही घातलेली असते. त्याच वेळेस आता ती आपल्या ब्लाऊजची नॉट बांधत असते, पण तिचे काही हात पुरतच नसतात. तेवढ्यात आता पाठीमागनं रूममध्ये सत्या येतो. आता मात्र सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. धूमकेतूला काय पाठीमागे हात करून नॉट बांधायचं जमतच नसतं, त्यामुळे आता लगेच सत्या धूमकेतूजवळ येतो. तेव्हा लगेच आता मीरा पाठीमागे वळून बघते तर सत्या लगेच आता धूमकेतूचे केस समोर करतो आणि आता तिची ब्लाऊजची ती नॉट बांधू लागतो. मीरा मात्र आता सत्याकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कसं आहे माहिती, अगं बायकांच्या मनगटात जरी खूप ताकद असली ना तरी काही कामं नवऱ्याने केले तरी चालतात. मीरा मात्र प्रेमाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सत्याही आता एकटक धूमकेतूकडे बघत असतो, कारण धूमकेतू खरंच खूप भारी दिसत असते. तेवढ्यात आता मीरा म्हणू लागते, अहो एक विचारायचं होतं, तुम्ही ज्या कामासाठी गेला होतात ते काम झालं का? तेव्हा सत्या आता धूमकेतूच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि आता दोघेही एकमेकांजवळ उभे असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कसं आहे तुला माहिती, असे आता ततमामा करत गुतत बोलत असतो. त्याच वेळेस दरवाज्यातनं आता आजी आलेली असते. तेव्हा लगेच आजी मोठ्याने आता जोरात हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, मी ऐकलं होतं बायकोसमोर नवऱ्याची बोलती बंद होते, पण ती अशी बंद होते हे मी बघितलं नव्हतं कधी, असे म्हणून आता सत्या आणि मीरा पटकन बाजूला जातात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, एकदम भारी चाललंय, तुम्ही तेव्हा गावाला आला होता तेव्हा तुमच्यामध्ये जरा आणीबाणीचा काळ होता, जरा जमत नव्हतं, पण आता तुम्हा दोघांचं एकदम व्यवस्थित सुरू आहे बरं का, हे बघून मला खूप भारी वाटलं. चालू द्या चालू द्या, तुमचं जे काही होतं ना ते चालू द्या. तेव्हा सत्य म्हणू लागतं, अगं आजे. त्यावर लगेच मीरा मात्र हसू लागते. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, हे बघा इकडचं जग तिकडे झालं, कुठलंही संकट आलं, काही येऊ द्या, लोकांनी कितीही त्रास देऊ द्या, सगळ्यांनी साथ सोडू द्या, पण नवरा बायकोची जर साथ असेल ना तर ते दोघे प्रत्येक संकट पार करून यशस्वी होतात बरं का. प्रत्येक संकटावर मात करतात. त्यामुळे तुम्ही दोघांनीही तुमची साथ अशीच राहू द्या, हो की नाही? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, पटपट आवरा, चला पटकन आपल्याला होळी पेटवायची, लवकर या बाहेर. असे म्हणून आजी आता बाहेर निघून जाते. तेव्हा लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो माझी तर तयारी झाली, तुम्ही अजून आवरायचे बाकी आहेत, जा पटकन तुम्ही आवरून घ्या बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मी पटकन आवरतो. आता सत्या लगेच आतमध्ये जाऊन इथे आवरावर करत असतो. त्याच वेळेस आता इकडे बाहेर सोसायटीत सर्व लोक जमा झालेले असतात. आता सर्वजण होळी पेटवण्यासाठी आलेले असतात. सर्वांनी सुंदर असे नवीन ड्रेसही घातलेले असतात. निरूपाई खूपच नटून थटून आलेली असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र धूमकेतू येताच धूमकेतूकडेच बघू लागतो. मीराने खूपच छान अशी सुंदर हेअरस्टाईल केलेली असते. मीरा खूपच भारी दिसत असते. आजी मात्र सत्याकडे बघत तोंड आ करून हसत असते. तेव्हा लगेच आता धूमकेतूकडे एकटक बघणाऱ्या सत्याला आजी चापट मारते आणि म्हणू लागते, रे पूजा करून घे की. त्याच वेळेस आता देविका लगेच तिथे तयार होऊन येताच निरूपा म्हणू लागते, वा देविका अगं काय भारी दिसायली तू, इथे सगळ्या बायकांपेक्षा तूच एक नंबर भारी दिसायली बरं का. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच आई thank you आ. त्यावर आजी लगेच हळूच म्हणू लागते, पालथ्या घड्यावरती पाणी, सगळं काही हिच्यामुळेच होतं हो की नाही. निरूपाला मात्र राग येतो. तेवढ्यात आजी म्हणू लागते, चला आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची, मीरा चल पटकन, तुझा मान आज पहिला आहे त्यामुळे तू पटकन पूजा करून घे, चल बरं. मीरा आता लगेच समोर येते आणि आजीच्या हातनं ताट घेणार. तेच लगेच निरूपा म्हणू लागते, देविका जा पटकन, एक नंबर पूजा तू करायची, आज पहिला मान तुझा आहे, कारण आज तुझी पहिली होळी ना आणि नवी नवरी तू, त्यामुळे आज तुझ्याच हातनं पहिली पूजा व्हायला पाहिजे, जा पटकन पूजा करून घे. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा तू काय बोलायली? तेव्हा सत्यालाही मात्र निरूपाचा राग येतो. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, नाही देविका थांब. देविका आता समोर ताट घेण्यास आलेली असते. आता ती लगेच थबकते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं ए तुला मी मान दिला होता ना, तुला संधी दिली होती पूजेच्या पहिल्या मानाची, पण ती तुला जमली नाही. पुरणपोळ्यांचा नैवेद्य सांगितला होता ना करायचा, तेव्हा तर हो म्हणाली होती, पण तुला काही जमलं नाही. आणि खरं तर या होळीची समधी तयारी मीराने केली आणि नैवेद्यही मीरानेच केलाय, त्यामुळे आजचा पहिला मान मीराचाच राहणार आहे. मीरा हे घे बघ. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई या कुठे पुरणपोळ्या केल्यात का? अहो.
एकदम पुऱ्या वाटतात त्या पुऱ्या. त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, कशा का होईना केल्यात ना तिने, तुझ्या सुनेला त्या धड जमल्यासुद्धा नाही. आता मात्र सगळ्यांसमोर इथे देविकाची चांगलीच आजीने जिरवलेली असते. देविका लगेच आता माघारी होते. त्याच वेळेस आजी मीराच्या हातात ते तबक देते. आता मीरा लगेच होळीची पूजा करू लागते. सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो. आता मीराची पूजा झाल्यानंतर लगेच निरूपा म्हणू लागते, देविका जा पटकन आता तू पूजा करून घे. आता देविका ही लगेच पूजा करून घेते. तेव्हा लगेच त्यानंतर निरूपाही पूजा करते. त्याच वेळेस आता सर्वजण होळीला नमस्कार करतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ नारळ कुठे ठेवलात असं रवीला विचारू लागतात. तेव्हा रवी म्हणू लागतात, हे बघा माझ्याकडे नारळ आहे आणि उद्याच्या रंगपंचमीची सगळी तयारी मी स्वतः केली बरं का. उद्या आपल्याला खूप छान असे रंग खेळायचे. तेव्हा सत्या मीरा सगळे हो म्हणू लागतात. त्याच वेळेस नारळ घेऊन सुधाकर भाऊ आता होळीजवळ येतात आणि म्हणू लागतात, हे मानाचं नारळ होळी आई मी माझ्या आईकडून, बायकोकडून, माझ्या मुला सुनांकडून, सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून तुला देतोय, ते स्वीकारून घे आणि या तुझ्या होळीच्या आगीमध्ये सगळी संकटं, जे काही राग लोभ असतील ना ते सगळे जळून खाक होऊ दे आणि आम्हा सगळ्यांना आनंदात ठेव, तुझी साथ अशीच आमच्या पाठीशी राहू दे, असे आता सुधाकर भाऊ होळीला म्हणू लागतात. सर्वजण आता हात जोडून होळीचा नमस्कार करू लागतात. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, चला आता आपल्याला होळी पेटवायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आज तर होळी मीच पेटवणार, माझ्याच हातनं पेटणार होळी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो निरूपा अगं ये की पुढे, तशी तुला आग लावायची कामं भारीच जमतात हो की नाही. आता मात्र सगळे हसू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित काय आहे? तेव्हा लगेच निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा खरं बोलतोय, लाव लाव आग लाव. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या गप्प बैस, आता आपण इथे पूजा करतोय ना. तेव्हा लगेच आता निरूपा पटकन इथे होळीला आग लावते. आता मात्र होळी पेटलेली असते. सर्वजण आता होळीकडे एकटक बघत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता आजी, निरूपा, सुधाकर भाऊ सगळेजण चहा पित असतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अरे सुधा तू एवढा आजारी पडला, या सगळ्या पाठीमागे काय कारण होतं हे तू मला सांगितलंच नाही, असं काय घडलं होतं? तेव्हा लगेच निरूपाला मात्र ठसका जातो. आता जर सासूबाईंना समजलं की मी हे घर गहाण ठेवलंय तर माझं काही खरं नाही. तेवढ्यात लगेच मीरा येते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा सांग बरं मला असं काय घडलं होतं? निरूपाला तर धक्काच बसतो. निरूपा खूपच घाबरते.
तर इकडे आता आजी मीराच्या केसांची मालिश करून देत असते. एवढं सत्य येतो. सत्य मला लागते, आजी आता बासकी धूमकेतूची मालिश, आता माझी मालिश करून दे. आणि तसंही आता उद्या मला धूमकेतूला खूपच रंग लावायचा आहे हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला काय वाटलं, तुम्ही मला रंग लावणार आणि मी गुपचूप बसणार? हे बघा आजी, यांच्या डोक्याला नाही चेहऱ्याला तेल लावा, कारण उद्या असा चेहरा रंगवणार आहे ना की ओळखीचा सुद्धा येणार नाही तुम्हाला, असं रंगाचं बाहुलं करून टाकणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुम्हाला चॅलेंज देते का, हे तुला जमणार नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, चॅलेंजच देते, उद्या नाही रंगाचं बाहुलं करून टाकलं ना तुमचं तर नावाची मीरा नाही. आता मात्र आजी त्या दोघांकडे बघून हसत असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.